बुद्रुक यांच्याकडून दोनशे एक रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद.
अहो, या पुढं या पुढं कुणीतरी परमिशन या.
हॅलो, मी सगळं शॅम्पल शिल्लक राहिलाय, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा. बबन अण्णा बागल, राहणार यलमरवाडी यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद.
फोटो घ्या ना एक कुणीतरी चांगला.
वहिनी हे घ्या वहिनी. हे आपण नाही एकदा ह्यांना तुम्हाला
आणि ह्याचं पहिले ह्याचा आभार माना.
नाही म्हणून बद्दल सगळ्यांना धन्यवाद. पण आमच्या ज्या भाविकांना, येणाऱ्या भाविकांना अतिशय आनंद झालेला आहे. आतापर्यंत आम्ही सगळीकडे बॅनर लावलेले होते किंवा व्हॉट्सअपला मेसेज वगैरे केले होते. लोकांच्या प्रतिक्रिया इतक्या छान आलेत ना की पी एम टीला कोटी कोटी धन्यवाद म्हटलं तरी चालेल. श्रीनाथ म्हस्कोबाची कृपा म्हणा, आईसाहेबांची कृपा म्हणा, पण जे पदाधिकारी आहेत किंवा जे बाकीचे ग्रामीण म्हणजे भाविक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या इतक्या छान प्रतिक्रिया आलेल्या आहेत ना, ही सेवा अशीच अखंड चालू राहावी अशी आमचे श्रीनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे मी आपल्याला विनंती करते.
यात्रेसाठी पी एम पी एल विभागाकडे आम्ही मागणी केलेली, मुंडे मॅडम यांच्या नावाने पत्र दिलेलं होतं, या अगोदरही पत्र दिलं होतं. त्यासाठी आम्ही ही बस सेवा जी चालू झाली या बस सेवेसाठी आम्ही या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून प्रयत्न केले होते. तसेच विकास पाटील म्हणून आहेत दादांचे पी ए, त्यांच्याकडेही आम्ही फॉलोअप घेत होतो. आणि या तालुक्याचे आमदार विजयबापू शिवतारे यांनी यासाठी महत्त्वाचं योगदान दिलं.
हॅलो, काशीकंची काळभैरव श्रीनाथ म्हस्कोबा महाराज, काशीकंची काळभैरव श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारणाचे मंदिराच्या आवारात शिकाल्याचे काम अहोरात्र चालू आहे.
या ही जी बस सेवा चालू झालेली आहे त्या बस से बस सेवा फक्त यात्रा यात्रेसाठीच नव्हे तर ती कायम कायमस्वरूपी चालू राहावी ही मी अपेक्षा करतो.
या भाविकांना देणगी द्यायची असेल मंदिराच्या आवारात देणगी द्यावी, त्याची पवित्र पावती घेऊन जावी.
आणि साहेब, जे तुम्ही आपण बोललात आता की प्रायोगिक तत्वावर ती आम्हाला कंटिन्यू ठेवावी ही माझी विनंती आपणास. धन्यवाद.
नंदकुमार जयवंत काळभोर, राहणार लोणी काळभोर यांच्याकडून पाचशे एक रुपये धन्यवाद देणगी आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्व श्रीनाथ भक्तांना कळवण्यात येते की प्रवेशद्वारामध्ये महाप्रसाद चालू आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्या.
आलेल्या सर्व यात्रेकरूंच्या श्रीनाथ देवालयाच्या चरणी सहर्ष स्वागत करीत आहे. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
संध्याकाळी सहा ते आठ आणि सकाळी दहा ते एक महाप्रसाद चालू आहे.
आलेल्या सर्व यात्रेकरूंच्या श्रीनाथ देवालयाच्या चरणी सहर्ष स्वागत करीत आहे.
तरी सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्या.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
निरा आणि हडपसर रूट वीरगाव ही बस सेवा बंद होती. मध्यंतरीच्या काळामध्ये हडपसर निरा दोनशे तेरा बस क्रमांक आम्ही चालू केला, पण पी एम पी एलकडं अपुरी बस संख्या असल्यामुळं हा मार्ग सुरू होत नव्हता.
अविनाश वसंत राऊत, अविनाश वसंत राऊत यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेली आहे.
श्रीनाथ चरणी आम्ही प्रार्थना केली होती. मागच्या आठवड्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये मी आणि पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांनी या प्रश्नी पी एम पी एलच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापक मुंडे मॅडम यांच्याकडे पाठपुरावा केला होता.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. संगीता सीताराम काळे, संगीता सीताराम काळे यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेली आहे.
त्या अनुषंगाने मागील दोन दिवसापूर्वी श्रीनाथ वीर देवस्थान ट्रस्ट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संलग्न पत्राद्वारे प्रायोगिक तत्वावर पंधरा तारखेपासून आजपासून ते सव्वीस तारखेपर्यंत ही बस सेवा सुरू करण्याचं ठरवलंय.
धन्यवाद, धन्यवाद. सवि हॅलो सविता विलास काळे, सविता विलास काळे यांच्याकडून एकशे अकरा रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे घ्या पहा.
पण इथून पुढेही बस सेवा सुरू राहण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील.
हॅलो, सर्व श्रीनाथ भक्तांना सूचना आहे, सर्व श्रीनाथ भक्तांना सूचना आहे,
कुठल्याही प्रकारची बस सेवा ही बंद होणार नाही, विस्कळीत होणार नाही. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वीरच्या ग्रामस्थांना, परिंचेच्या ग्रामस्थांना विनंती आहे की जास्तीत जास्त प्रवास हा पी एम पी एलने करावा, कारण का येणाऱ्या ह्या दहा दिवसामध्ये जेवढं
संतोष बाबूराव
भक्त
पी एम पी एलला उत्पन्न
जमदाडे,
निवास मध्ये
दिसेल त्या अनुषंगाने
संतोष बाबूराव जमदाडे राहणार वीर
महाप्रसादाची सोय केलेली आहे.
भविष्यात हडपसर वीर,
यांच्याकडून
तरी सर्वांनी सर्व
सासवड वीर बस क्रमांक दोनशे तेरा
पाचशे एक रुपये देणगी आलेली
भक्तांनी त्या
मार्ग
आहे. धन्यवाद,
महाप्रसादाचा
हा सुरळीत राहू.
धन्यवाद, धन्यवाद.
लाभ घ्यावा.
कुठेही निश्चिंत राहा, ही बस सेवा बंद होणार नाही.
भक्त निवास मध्ये महाप्रसादाची सोय केलेली आहे, तरी सर्व
आता विरोधकांच्या अफवा चाललेल्या आहेत की प्रायोगिक तत्वावर, कारण का मी टाकतानाच हा
नाशिकांचे कार्य
भक्तांनी
प्रायोगिक तत्वावर हा विषय टाकला होता, कारण का
श्रीनाथ
महाप्रसादाचा
आपल्या वीर देवस्थानाची
नाशिकांचे कार्य
लाभ घ्या.
यात्रा असल्यामुळे
श्रीनाथ भोवना.
महाप्रसाद आता चालू झालेला आहे.
महाराष्ट्रभरातून लाखो भाविक श्रीनाथ चरणी,
आलेल्या सर्व
संध्याकाळी
जोगेश्वरी चरणी दर्शनाला
यात्रेकरूंचे
आठ वाजता
येत असतात, त्यांची गैरसोय होत होती.
श्रीनाथ देवालय ट्रस्ट वीर सहर्ष
सहा ते आठ,
त्यामुळे पी एम पी एल प्रशासनाचाही मी
स्वागत करीत आहे.
संध्याकाळी सहा ते आठ आणि
आभारी आहे की प्रायोगिक
स्वागतम, स्वागतम,
आता
तत्वावर बस सेवा सुरू केलेली आहे.
सुस्वागतम.
सव्वीस तारखेनंतर सुरळीत टाइम टेबल हे सत्तावीस तारखेपासून पी एम पी एलकडनं आपणाला येईल याची मी ग्वाही देतो.
दहा ते बारा, दहा ते पालखी निघेपर्यंत.
आणि कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनात न ठेवता पी एम पी एल ची बस सेवा ही सुरळीत राहण्यासाठी आम्ही तर पाठपुरावा केलेला आहे, पण P M P L continue चालू.
संतोष कांबळे, संतोष कांबळे राहणार वीर यांच्याकडून एकशे एक रुपये आलेली आहे. धन्यवाद.